Hypothyroidism म्हणजेच आपली थायरॉइडची लेवल इम्बॅलन्स असतं, तर ते बॅलन्स होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे? हाय, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. गेल्या 4 वर्षात मी अनेक कपलला त्यांच्या reproductive health related issues resolve करायला आणि नॅचरली कन्सीव्ह करायला मदत करत आहे. तर तुम्हाला पण तुमच्या थायरॉइडची लेवल इम्बॅलन्स असेल तर डॉक्टर्स तुम्हाला मेडिसिन्स देतातच आहेत. थायरॉक्सिन दिलं जातं, म्हणजे बॉडी आतून हार्मोन्स सेक्रेट करत नाही आहे प्रॉपर वेनी, त्यासाठी एक्सटर्नल हार्मोन्स द्यायला लागतात. तर ते जोपर्यंत तुमचे थायरॉइडची लेवल बॅलन्स होत नाही तोपर्यंत त्या मेडिसिन्स आपल्याला घ्याव्या लागतात. आणि जरी बॅलन्स झाली तरी आपल्याला डॉक्टरांच्या मदतीनेच आपण ते गोळी जी आहे ती बंद करू शकतो. बंद करू शकतो हे एवढ्या स्ट्रॉंगली मी बोलू शकते, कारण आमच्या एका स्टुडंटनी वयाच्या 55व्या वर्षी रेग्युलर काही प्रॅक्टिसेस करून ही थायरॉइडची गोळी त्यांची बंद झाली आहे. तर ह्या कुठल्या कुठल्या प्रॅक्टिसेस आहेत ते थायरॉइडसाठी मदत करते? तर फर्स्ट आहे जिव्हाबंध. ह्यामध्ये आपल्याला टंगवरती सॉफ्ट पॅलेटला लॉक करायचे. त्याच्या आधी तुम्ही छोटेसे आवाज काढू शकता, असं लिडिंग प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. आणि जस्ट जीभ जी आहे ती वरती टाळूला चिकटवायची आहे. ह्या पोझिशनला आपली जी दृष्टी आहे ती आपल्या नाकावर ठेवायची आहे, त्याला म्हणतात नासाग्र दृष्टी. जर तुम्हाला नासाग्र दृष्टी शक्य नसेल तर तुम्ही डोळे बंद करू शकता. ही जी जिव्हाबंधाची प्रॅक्टिस आहे ते तुम्ही दिवसातून 2-3 वेळा करा. तर तुम्हाला थायरॉइड ऑलरेडी इम्बॅलन्स असेल तर तुम्हाला इथे पेन होऊ शकतं, तर त्यामुळे जास्त वेळ होल्ड करू नका. एक तुम्ही 2-3 ब्रीथिंग ब्रीथ आउट तुम्ही होल्ड करू शकता. पण जेवढं तुम्ही कन्सिस्टन्सी कराल तेवढी तुमची थायरॉइडची लेवल बॅलन्स व्हायला आणि तुमचे जे थायरॉक्सिनच्या mg ज्या आहेत त्या हळूहळू कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर सेकंड मुद्रा आहे सिंह मुद्रा. त्यामध्ये आपल्याला जीभ पूर्ण बाहेर काढायचे आणि आपल्या छातीला लावायचे, दोन डोळ्यांच्या मध्ये बघायचे. तर ह्या कॉम्प्लिमेंटरी प्रॅक्टिसेस आहेत, म्हणजे तुम्हाला एका मागोमाग दुसरी प्रॅक्टिस करायची. त्यानंतर लास्ट प्रॅक्टिस आहे ब्रह्ममुद्रा. त्यामध्ये आपला फेस जो आहे तो 4 डायरेक्शन्सला घेऊन जायचा आहे आणि प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं होल्डिंग करायचं. मान उजव्या साईडला न्यायचे, उजव्या खांद्याच्या टोकावर बघायचे, परत सेंटरला आणायचे, डाव्या साईडला जायचे, मग सेंटरला येऊन पाठी जायचंय, नाकाच्या टोकावर बघायचंय, मग मध्ये यायचंय. जर तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल तर ही लास्ट प्रॅक्टिस अवॉइड करा. हनुवटी छातीला लावायची आणि दोन डोळ्यांच्या मध्ये बघायचंय.
तर या Simple मुद्रा आहेत, तुम्हाला करायला हार्डली 1 ते 2 मिनटं लागतील. तर त्यासाठी ह्या रेग्युलर बेसिसवर करा, म्हणजे तुमचे Thyroid Level Balance होईल. त्याचबरोबर मी बघितलेलं आहे आणि मी एका पुस्तकात सुद्धा वाचलेलं आहे की जर आपल्या Thyroid Level imbalance असेल तर त्या व्यक्ती ज्या अशा असतात की ज्या बोलत नाही, म्हणजे जेवढं आपण आपले इमोशन सप्रेस करतो त्याचा ताण जो आहे तो आपल्या थायरॉइड ग्लँड्सवर येतो. तर तो ताण कमी करण्यासाठी तुमच्या ज्या काही इमोशन्स आहेत, जे काही तुमचं म्हणणं आहे ते शेअर करा. जे तुम्हाला समजून घेतील अशा व्यक्तींसोबत ते शेअर करा. जो कोणच नसेल असं की जो ऐकून घ्यायला तयार आहे तुमचं म्हणणं, तर तुम्ही रोज रात्री जर्नलिंग करायला सुरुवात करा, डायरी लिहायला सुरुवात करा. आपण जेवढं एक्सप्रेस होऊ, स्वतःचं म्हणणं कुठेतरी छान चांगल्या ठिकाणी व्यक्त करू, तेवढा आपल्या थायरॉइड ग्लँडचा ताण कमी होऊन ते नॅचरली बॅलन्स होऊ शकते. त्याचबरोबर जे काही जण खूप जास्त ॲक्टिव्ह असतात, खूप चंचल असतात, सतत त्यांचं जे माइंड आहे ते मंकी माइंड राहतं, म्हणजे सगळ्यांचंच माइंड ऑब्व्हियसली मंकी माइंड असतं, पण त्यांची चंचलता म्हणजे स्पेसिफिकली जर तुमची चंचलता तुम्हाला खूप जास्त जाणवत असेल आपल्या विचारांची, आपल्या ॲक्टिव्हिटीची, अरे हे काम केलं, अर्धवट सोडलं, लगेच दुसरं काम, असं सतत सतत तुम्ही जम्प करत असाल तर त्यामुळे सुद्धा आपल्या मेंदूवर ताण येतो. मेंदूमध्ये हायपोथॅलॅमस आहे, तिच्यावर ताण येतो आणि त्या हायपोथॅलॅमस ग्लँड्सच्या अंडर आपल्या थायरॉइड आणि वेगवेगळ्या ज्या हार्मोनल सिक्रेशन करणाऱ्या वेगवेगळ्या ज्या एंडोक्राईन ग्लँड्स आहेत त्यावर ताण येतो. सो त्या हायपोथॅलॅमसला बॅलन्स आउट करण्यासाठी आणि आपली स्ट्रेस लेवल बॅलन्स करून आपलं माइंड शांत करण्यासाठी बेस्ट प्राणायाम योगशास्त्रात सांगितले ते म्हणजे चंद्राभ्यास प्राणायाम. तर ह्यासाठी तुम्हाला उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या साईडने हळूहळू श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करायच्यात आणि परत लेफ्ट साईडनी श्वास सोडायचा आहे. लेफ्टनी इनहेल करायचं म्हणजे पूरक करायचं आहे, काही क्षण होल्ड करायचं आहे, काही क्षण ह्यासाठी की तुम्ही जर जस्ट सुरुवात करत असाल तर जास्त होल्डिंग करू नका, ॲज पर कॅपॅसिटी कुंभक करा आणि हळूहळू रेचक करा, म्हणजे एक्सेल आउट करा. तुम्ही जेवढा वेळ इनहेल करताय त्याच्या दुप्पट एक्सेल आउट करण्याचा प्रयत्न करा आणि आयडियली त्याच्या चौपट आपल्याला होल्ड करायचे, पण आत्ता सुरुवातीला तुम्हाला जेवढं जमेल तेवढंच होल्ड करा, कसलाही लोड घेऊ नका. ओके, तर ह्या प्रॅक्टिसेस ज्या आहेत त्या Simple आहेत. मी डेस्कवर बसून, चेअरमध्ये बसून दाखवते, कारण जेणेकरून तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये पण ब्रेक टाईममध्ये ह्या प्रॅक्टिसेस करू शकता. थायरॉइडसाठी कुठली स्पेसिफिक योगासनं करायचे हे जर तुम्हाला शिकून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा. ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या टॉपिक रिलेटेड तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ चेक करा, तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन मिळून जाईल. आणि जर तुम्हाला गरज असेल तर तुम्हाला कुठल्या कुठल्या अजून टॉपिक हेल्थ रिलेटेड जे योगा थेरपीने आपण रिझॉल्व्ह करू शकतो, लाईफस्टाईल चेंजेसनी रिझॉल्व्ह करू शकतो, ते जाणून घ्यायचं असेल तर तसे कमेंटमध्ये मेन्शन करा, म्हणजे आम्ही त्या रिलेटेड कंटेंट प्रोड्यूस करू.